फाईव्हच्या टेबलमध्ये तू सेवन पाहिला ना, आला नाही. मग फाईव्हच्या टेबलमध्ये सेवनपेक्षा छोटा नंबर तुला फाईव्ह सापडला, तू लिहिला. पण या सेवन आणि फाईव्हमध्ये काय करायला पाहिजे? काय करतो आपण? फाईव्हच्या टेबलमध्ये सेवनपेक्षा छोटा नंबर काय सापडला तुला, म्हणून तू इथं फाईव्ह लिहिला. या दोघांमध्ये होते सबट्रॅक्शन. काय होते मग बघ, फाईव्हच्या टेबलमध्ये हा फाईव्ह किती नंबरला आला बेटा बघ बरं. फाईव्हच्या टेबलमध्ये हा फाईव्ह किती नंबरला आला? वन. मग इथं काय लिहायचा असतो? सेवन मधून फाईव्ह गेले तर किती उरतील मित्रा? टू. लिहिला टू. संपला का मग भागाकार? संपला. मग काय करायचं अजून? काय करावं लागेल बेटा पुढे अजून? बघ ना, फाईव्हने सेवनला डिवाइड झाला, अजून हा बाकी का नाही? मला काय करावं लागेल? खाली आणावं लागेल. घेतला बघा, खाली आणला. ठीक आहे. मग आता फाईव्हच्या टेबलमध्ये सेवन आला होता, फाईव्ह आला होता, इथं फाईव्ह घेतला खाली. काय नंबर तयार झाला बेटा? Twenty five. फाईव्हच्या टेबलमध्ये म्हणून बरं ट्वेंटी फाईव्ह येतो का चेक कर. फाईव्ह फाईव्ह जा, फाईव्ह फाईव्ह जा, काय रिमाइंडर झिरो. काय भेटला आन्सर? फाईव्ह. हे गणित का बाजूला सॉल्व्ह करावं लागलं याचं रिझन आहे. का बाजूला करावं लागलं याचं रिझन आहे, आपण काय करतोय, तीन नंबरचा प्राईम फॅक्टरायझेशन करतोय, एच सी एफ काढायला शिकतो आहे. या ठिकाणी नंबर आहे, युनिट प्लेसला झिरो आला, झिरो आला, फाईव्ह आला, हे तिन्ही नंबर फाईव्हने डिव्हिजिबल आहे म्हणून आपण फाईव्ह घेतला. मग इथे काय लिहायचंय, फाईव्हच्या टेबलमध्ये फोर्टी किती नंबरला येतो? एक नंबरला. फाईव्हच्या टेबलमध्ये सिक्स्टी किती नंबरला येतो? तो ट्वेल्व नंबरला. त्या फाईव्हच्या टेबलमध्ये सेव्हन्टी फाईव्ह किती नंबरला येतो विद्यार्थ्यांना येत नाही, म्हणून या सेव्हन्टी फाईव्हना कितीने डिवाइड करून सांगायला लावलं? फाईव्हने. पण या डिव्हिजन मध्येच अडचण असेल तर मोठे मोठे एच सी एफ असे मोठ्या नंबरचे प्राईम फॅक्टरायझेशन आपल्या स्टुडंटला येणार नाही, because बेसिकच कच्चा आहे. काय कच्चा आहे? बेसिक कच्चा आहे. मग कोणाला टेबलमुळे येत नाही, कोणत्या स्टेप कराव्या ते नाही, पण हे गणित सॉल्व्ह करताना मी त्यांचं बेसिक सुद्धा कंप्लीट करून घ्यायचा प्रयत्न करतोय. एकदा आणि दोनदा तुम्ही बाजू बाजूला बघू शकता, पाचाच्या टेबलमध्ये हा ट्वेल्व कसा आला, मी सिक्स्टीला पाचाने डिवाइड करून दाखवलं. तिसरी चौथीचे पोरं सॉल्व्ह करताय. तर सातवीच्या वर्गामध्ये असं जर या पोरांचं बेसिक असेल तेव्हा जॉईंट व्हेंचर मधले प्रॉब्लेम यांना कितपत समजतील, मोठ्या मोठ्या नंबरचे एच सी एफ यांना कितपत समजतील, त्यासाठी किती तयारी करायची गरज आहे हे पालकांना जास्त सांगायची गरज नको. जे पालक आपल्या मुलाकडे कवडी मात्र बी लक्ष देणार नाही, this situation to be continued to eight standard, nine standard and ten standard, याच्यात कवडी मात्र बदल होणार नाही. मी सराव किती करून घेऊ शकतो, प्रयत्न किती करू शकतो, एकदा नाही शंभरदा शंभरदा सांगेल सेव्हन्टी फाईव्हला कोणी डिवाइड केलं, एकशे एक वेळेस जरी त्याला जमलं नाही तर मात्र कुठेतरी कुठेतरी मागचा बेस याला जबाबदार आहे. थोडं लक्ष आपण द्या, थोडं लक्ष मी देतो. काय करायला पाहिजे होतं, काय करायला पाहिजे होतं? फाईव्हच्या टेबलमध्ये सेव्हन्टी फाईव्ह किती नंबरला आहे तुम्हाला माहिती नाही, म्हणून मी डिवाइड केलं. मला काय नंबर भेटला माझ्या मित्रांनो?
भेटला फिफ्टीन. आता परत मी विचार करणार, हा एट, हा ट्वेल्व आणि हा फिफ्टीन कोणाच्या टेबलमध्ये येतो. त्याच्यासाठी मी तुम्हाला पाढेपाठ करायला पाहिजे होते हे सांगितलं होतं. आणि अजून काही शिकवले होते मित्रांनो तुम्हाला टेस्ट, की याचा फॅक्टर टू असू शकतो किंवा नाही, थ्री असू शकतो किंवा नाही, फाईव्ह असू शकतो किंवा नाही, सेवन असू शकतो किंवा नाही, इलेव्हन कोणाचा कोणाचा फॅक्टर राहील, थर्टीन कोणा कोणाचा फॅक्टर राहील, सेवन्टीन कोणा कोणाचा फॅक्टर राहील. या सर्व गोष्टी मी टीच केल्या ज्या मला इथं लागणार होत्या. पण त्या शिकवत असताना आपण त्याची जर घरी रिव्हिजनच करून नाही पाहिली तर मात्र हे असं आहे असंच राहील, पुढे बी असंच राहील, आणखी त्याच्या पुढच्या वर्षी बी असंच राहील. म्हणजे तळमळ समजून घ्या पालक लोकांना. आपल्या पाल्याच्या शिक्षणाबाबत आपण एकदम तत्पर राहिलं पाहिजे. चालू चालू शिक्षण द्यायचंय टेम्परवारी का परफेक्ट द्यायचंय हे प्रत्येकाने बघा. मी तर रेडी आहे, सर्व करून घेणार, पण त्यात साथ पालकांची लागणार. लक्ष द्या सर, हा जो एट आहे ना टूच्या टेबलमध्ये तो मान्य, हा ट्वेल्व पण आहे ना टूच्या टेबलमध्ये तो मान्य, पण हा फिफ्टीन काही टूच्या टेबलमध्ये येत. आपल्याला इथं असा नंबर शोधायचा आहे की तिघांच्या टेबलमध्ये फिफ्टीन सर फाईव्हच्या येतो, थ्रीच्या टेबलमध्ये येतो, हा थ्रीच्या टेबलमध्ये येतो, पण हा फाईव्हच्या पण आणि थ्रीच्या पण टेबल येत मध्ये येत नाही. म्हणजे मला असं कळालं की हा एट, हा ट्वेल्व, हा फिफ्टीन कोणाच्याच टेबलमध्ये येत नाही. तिघं पण बरं का, या घरात तीन लोक आहेत, तिघांचा विचार करावा. मला असं कळालं हे तिन्ही कोणाच्याच टेबलमध्ये येत नाही, म्हणून ह्या नंबरचा एच सी एफ लिहिताना एच सी एफ ऑफ कोणाचा काढला मित्रांनो? बोलत चला, फोर्टी. कोणाचा काढला मित्रांनो? अँड मित्रांनो is equal to फक्त वन आणि वन आणि वन ऑनली किती नंबर येणार? फाय येणार. हे कधी येणार मला कळलं पाहिजे की हे तिन्ही नंबर कोणाच्या टेबलमध्ये येतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला सर्वांना पहिले पाढेपाठ करायला लावले. पाढेपाठ नसतील तर काय शिकवलं होतं मित्रांनो? ते बघून नंबर सांगू शकता की हा याच्या टेबलमध्ये येणार किंवा मग त्या नॉलेजचा वापर इथे करायचा तर हे चॅप्टर कळेल, तर हे चॅप्टर कळेल. उद्याच्या परीक्षेमध्ये प्रॅक्टिस सेट नंबर अकरा वरची मोठे मोठे नंबर आहेत. कसे नंबर आहेत? मी नंबर दिलाय थ्री हंड्रेड फिफ्टी. भाऊ याचे फॅक्टर पाड, बरोबर आहे? मग तुम्हाला काय पाहिजे सर, युनिट प्लेसला काय दिसतोय? म्हणजे हा टू ने डिव्हिजिबल होऊ सर, त्या ठिकाणी झिरो आहे, फाईव्ह ने पण डिव्हिजिबल होऊ, टेन ने पण डिव्हिजिबल होऊ, पण टेन घेऊन चालेल का? का चालणार नाही? प्राईम नंबर नाही येतो, कंपोजिट नंबर आहे. मग मी कशाने स्टार्ट केलं? आता टू च्या टेबलमध्ये थ्री हंड्रेड थर्टी फाईव्ह किती नंबरला येतो? मला टू चा टेबल फक्त टू टेन जा ट्वेंटी एवढाच येतो मित्रांनो. मग मी बोलेल सर टू टेन जा ट्वेंटी, थ्री हंड्रेड फिफ्टी काय दिसत? असं सोडवतो का आपण हे सम? नाही, तुला येत नाही ना टूच्या टेबलमध्ये थ्री हंड्रेड फिफ्टी किती नंबरला आहे, मला पण येत नाही, पण मी काय आयडिया लावतो बघा बाळांनो. मी काय करतो, या थ्री हंड्रेड फिफ्टीला टू ने काय करून पाहतो, डिवायडेशन. आता या टूच्या टेबलमध्ये पूर्ण थर्टी फाईव्ह पाहू का थ्री पाहू मित्रांनो? थ्री. मग बघा, टू वन जा थ्री मधून टू गेले, किती उरले? वरून काय घ्यायला लागेल? फाईव्ह घ्यावं लागेल. मग आता टूच्या टेबलमध्ये काय शोधू? फिफ्टीन. टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाईव्ह जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन. सिक्स्टीन आला पण फोर्टीन आला का? नाही. मग काय घ्यावं लागेल आपल्याला? टू सेवन जा फोर्टीन. किती उरले मित्रांनो? संपला का भागाकार? वरून काय घ्यायचं आहे खाली? अजून घ्यायचा आहे. जसा झिरो घेतला, नंबर काय तयार झाला? टेन तयार झाला. मग टेन टूच्या टेबलमध्ये किती नंबरला येतो? फाईव्ह नंबरला येतो. इथं झाला टेन. टेन काय नंबर भेटला मित्रांनो? मग इथं लिहायला लागेल आपल्या वन सेवन्टी. आता परत विचार करावा लागेल, याचे फॅक्टर कोण कोण येतील. परत याच्या युनिट प्लेसला कोण दिसतो? कशाने स्टार्ट करणार मित्रांनो? पण फाईव्हच्या टेबलमध्ये हा नंबर किती नंबरला येतो माहिती आहे का? परत तोच कार्यक्रम कोणता sir? One hundred seventy five divided by five one जा फाय. फाईव्हच्या टेबलमध्ये वन शोधू, सेव्हन्टीन शोधू का वन हंड्रेड सेव्हन्टी फाईव्ह शोधू? सेव्हन्टीन शोधू, मान्य. चला, फाईव्ह वन जा फाय, फाय टू जा टेन, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, फाईव्ह फोर जा ट्वेंटी. ट्वेंटी घेऊ का? मग फाईव्ह थ्री जा किती घ्यावा लागेल? सेवन मधून फाईव्ह गेले किती? वन मायनस वन किती? संपला का भागाकार? अजून वरून फाईव्ह खाली घ्यायचा बाकी. घेतला. जसा फाईव्ह घेतला, नंबर काय तयार झाला? फाईव्हच्या टेबलमध्ये येतो? येतो सर. किती काय नंबर भेटला? लिहून घेतला सर थर्टी फाईव्ह. परत एकदा याला डिवाइड करावं, कारण की आपण शोधतोय प्राईम फॅक्टर. काय शोधतोय सर? शेवटी काय दिसतो? परत कशाने स्टार्ट करा. आता परत मग तुम्ही काय थर्टी फाईव्हच्या टेबलमध्ये करत बसणार का? आता फाईव्हचा टेबल येतो की नाही? बोला माझ्या पाठीमागे. फाय वन जा फाय, टू जा फाय, थ्री जा फाय, फोर जा फाईव्ह, फाईव्ह जा फाईव्ह, सिक्स जा फाईव्ह, सेवन जा. भाऊ, या फाईव्हच्या टेबलमध्ये थर्टी फाईव्ह किती नंबरला आला? भेटला का प्राईम नंबर? सेवन कोणाच्याच टेबलमध्ये येत? लोकांना तर वर्ष श्राद्धामध्ये, लग्नामध्ये कोणाचं कोणी जेवत. सेवन वन जा. शेवटी उत्तर आलं मित्रांनो, सबका मालिक आला. शेवटी इथपर्यंत प्राईम फॅक्टर काढायचे आणि शेवटी लिहून टाकायचं कोणाचे प्राईम फॅक्टर काढले आपण. Three hundred thirty sorry three hundred फिफ्टीचे. कोण आला पहिला? इंटू कोणाला दुसरा? इंटू कोणाला तिसरा? इंटू कोणाला? That is the prime factor of this number. उद्याच्या एक्झाम मध्ये मी हेच विचारणार आहे. सुरुवातच येणे करेल. नक्की करणार प्रॅक्टिस? पालक लोकांनो, आपण पण याच्यावरती थोडं लक्ष द्या. माझा पाल्य क्लासला जातो म्हणजे लगेच हुशार होऊन जाईल असं नाही. ही प्रॅक्टिस त्याला जमली पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा आहे.